Hello guys, welcome to our YouTube channel Gauri Mengade 15 vlogger. या चॅनलवर तुमचं सगळ्यांचं खूप खूप स्वागत करते. तर अक्षरशः सकाळपासून, हो सांगितलं मी त्यांना, तर gauri mengade15 हा चॅनल बघत राहा आणि सबस्क्राईब करत राहा.
नाही सांगितलं.
अजून कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर सबस्क्राईब करा. अशी माझ्या छोट्या मुलाची म्हणजेच Harshuची फरमाईश आहे, हो ना? सांग गाईजला, सांग पटकन. तर त्याची इच्छा आहे की gauri mengade channel बघत जावा आणि चॅनलला सबस्क्राईब अजून कोणी केलं नसेल तर करा. तर आत्ता वाजलेले 12:15 12:30, फ्रेश होऊन सगळी काही म्हणजे बऱ्यापैकी कामं माझी आवरलेली आहेत. आणि ह्यांनी मला इतका त्रास दिलाय की तू आम्हाला इशुदीच्याच घरी सोड, कारण ती आली होती काल आमच्याकडे. त्यांचं काय प्लॅनिंग झालं असेल मला काही आयडिया नाही त्याबद्दल, कारण गोष्टी फार करतात ते लोकं आल्यानंतर आणि एकत्र असतील तेव्हा. आणि त्यामध्येच त्यांचं काय प्लॅनिंग झालं काही आयडिया नाही आहे मला. आणि मला इतका सकाळपासून उठवल्यापासून इतका त्रास दिला आहे त्यांनी की काय विचारूच नको की मम्मा आम्हाला सोडायला येते की नाही, तू हे कर. तरी मी त्यांना रखडत रखडत म्हणजे पाऊस आलाय थांब, पाऊस आलाय थांब, आत्ताही तुम्हाला इतकाच त्रास देत आहे. तर मी त्याला म्हटलं हो मी सोडणार आहे बेटा, सोडणार आहे, बोलले मी मम्माशी, इशू दिदीशी. तर फायनली त्यांना म्हटलं नको जायला, कशाला ये जा करता वगैरे, पाऊस पडतोय ना, कशाला आपण बाहेर जाय करायचं, मला पण कंटाळा आला. आजच्या दिवस संडे मला सुट्टी द्या की रोज मी गाडी चालवून ये जा करून फार कंटाळा करते. हो 2 मिनटं. तर समजून घ्या, माझी छोटी छोटी मुलं आहेत त्यामुळे मध्ये बोलतातच. तर खूप म्हणजे खूप असं म्हणजे त्यांना म्हटलं संडे रिलॅक्स द्या थोडं, तर बिलकुल नाही. आज पण इतकाच त्रास दिला की सोड सोड सोड. तर फायनली मी त्यांना घरच्या इशू दिदीकडे त्यांच्या सोडून येते. सो कंटिन्यू करा. आणि मला बरीच काम आहेत ते आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे की मी आज काय काय करणार आहे. तर चलो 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 चलो.
अरे हॅलो ईशुदीदी,
काय?
You go you का
मी खाली जाऊन वरती आले.
आले म्हणो 5 मिनिटात आलो, पाऊस आला तर थांबलो होतो. आलो सांग.
आलो.
मम्माकडे फोन दे हर्ष.
काय ग इशू?
काकी.
थांबले होते.
अच्छा.
आले मी 5-2 मिनिटात येते.
हा चालेल.
तुम्ही बघितलंच असेल यांची किती घाई चालू होती. आणि मी कशाला खोटं बोलू, खरंच त्यांना सुट्टी असली की घरी बोर होतं. आणि त्यात त्यामध्ये प्रॉमिस केल्यानंतर त्यांची प्रॉमिस जर खरी केली नाही तर मला फार त्रास देतात. मग फायनली त्यांना मी घेऊन निघाले आणि सोडलं त्यांच्या दिदीकडे आणि खेळायला. आणि मला काय त्यांनी सांगितलं, तू आम्हाला घ्यायला नाही आली तरी चालेल किंवा तू तिकडेच, आम्ही तिकडेच थांबतो ऑल. त्यांना म्हणजे असं काही नाही, त्यांना खेळायला भेटलं ना की बास. आणि तिकडे त्यांना मम्मा म्हणजे सगळं काही खाणं पिणं सगळं बघते, त्यामुळे त्यांना बिलकुल टेन्शन नसतं. उलट मला सांगतात आम्ही मम्माला काही त्रास देणार नाही ऑल, आम्ही खेळतो, तुला आम्ही आराम देतो, असं म्हणून मला गेलेत ते.
पाय बघा मी खाली ठेवून दिले. जावा पटकन, बाय.
म्हटलं मला आराम देतात तर मम्माला पण आराम पाहिजे, पण आम्ही मम्मासोबत थोडीच खेळणार आहे, आम्ही इशू दिदीसोबत. असं बरंच प्रश्न करून उत्तरं करून ते फायनली मी त्यांना सोडून आली.
आणि त्यानंतर म्हटलं आता गेलेत तर जरा 2-4 कामं घरातली पेंडिंग आहेत आणि ती बऱ्याच दिवसापासून करायची होती. म्हणजे ह्यांनी ॲक्च्युली तांदूळ संपले होते माझे, तर ह्यांनी गावाहून काल तांदूळ परवा तांदूळ घेऊन आले, ते मला ठेवायचे होते पिंपमध्ये, तर ती स्वच्छ धुतली होती. तर मी म्हटलं काल ह्यांना सांगितलं होतं ओतायला, पण नंतर अचानक रात्री आठवलं, रात्रीच करत होते ते, पण रात्री अचानक आठवलं, ह्यांना सांगितलं मी की यामध्ये ओतून ठेवा की मला एवढी मोठी पिशवी उचलणार नाही. ते ओतायला जाणार तितक्यात मला आठवलं की नाही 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 थांबा थांबा, मी जरा उद्या तांदळातली पावडरच घेऊन येते आणि त्यानंतर मी ते व्यवस्थित लावून घेते, तुम्ही काय करू नका. म्हटलं चला आज हे गेलेत दोघंजणं, तर आज आपण पटापट हे सगळं क्लीन करू. मग पटापट मध्ये मध्ये थर लावून अशी पावडर लावून घेतली, जेणेकरून पाखरे किडे वगैरे होऊ नये, कारण क्लिनिंग करायला पण तितकेच ते किडे वगैरे झाल्यानंतर लागतं. त्यामुळे मध्ये मध्ये अशी पावडर वगैरे लावून मस्तपैकी ठेवलं आणि जेवढं पिंप भरली तेवढं ठेवलं आणि रोजच्या वापरायला वेगवेगळ्या डब्यामध्ये ठेवून दिलं. आणि तुम्हाला माहिती आहे का, कामं करायला घेतली ना की प्लॅनिंगनी माझी कुठली कामं होतच नाही. कारण काल मी इतका सारा प्लॅनिंग केलं की आज हे क्लीन करायचं, आज ते क्लीन करायचं, म्हणजे बरंच काही. तर ते काय माझं प्लॅनिंग कधी केलेलं सक्सेस होतच नाही. आणि आज मी न काही प्लॅन करता <laughs> भरपूर सारी कामं करायला गेली. म्हणजे हे झालं की ते आता हे काम झालं तर म्हटलं चला आता बसायला नको, आपण पहिलं किचन क्लीन करून घेऊयात. किचन असं क्लीन तर डेलीचंच असतं, पण म्हटलं चला ती भांड्याची जाळी वगैरे खाली रिकामी करून घेऊयात आणि ती तर रोजचीच करावी लागते. पण आज उशीर झाला मला करायला, कारण की रिलॅक्स संडे म्हटलं की मी फार रिलॅक्समध्ये असते. पण आज मला कुठला उत्साह आला होता मला माहीत नाही. 2-3 दिवसापासून मला असं वाटत होतं नुसतं की हे क्लिनिंग करू की ते क्लिनिंग करू, आणि माझी ती साफसफाई चालू. आणि एकदा माझं मन रमलं ना की साफसफाई करण्यामध्ये तर मी कोणाचेच म्हणजे कमी घेत नाही, तर क्लिनिंग हे करतच राहते. म्हणजे एकदा वाटलं ना की बा आता हे झालं हे, आणि जितकं घर स्वच्छ आणि जितकं टापटीप राहील तितकं फ्रेशनेस इतका वाटतं की काय विचारूच नका. पण काय माहिती आहे का, दक्ष आणि हर्षमुळे ना मी किती पण आवर आणि कोणीही माझ्या घरी येऊ दे, त्या पिरियडला ना नुकतीच म्हणजे पसारा किंवा घाण किंवा खेळणी, घाण म्हणण्यापेक्षा खेळणी वस्तू इकडच्या तिकडं होणे ह्या खूप गोष्टी घडलेल्या असतात. आणि मी खरं सांगते, इतकं स्वच्छ ठेवायचा प्रयत्न करते. मला खूप वाटतं की माझं घर असं स्वच्छ असावं, तसं असावं, म्हणजे क्लिनिंग खूप करते मी, असं नाही की करत नाही. पण काही सांगा, एक अर्धा तासानंतर माझ्या घरात पुन्हा पुन्हा परत तेच असतं. आणि तुमच्याकडे असंच असतं का सांगा बरं. आणि त्यानंतर मग म्हटलं चला आज काय झालं, भांड्याच्या जाळीच्या तिकडे ठेवून ठेवून थोडंसं इकडचं तर क्लिनिंग मी फरशी क्लीन करतच असते, तर तिकडचं थोडंसं क्लिनिंग करून घेऊयात म्हणून मी थोडंसं त्या भांड्याच्या जाळीच्या तिकडे भांडी ठेवून ठेवून थोडंसं, म्हणजे एवढं खराब नव्हतं झालं, कारण आठवड्यातून 2 आठवड्यातून माझं क्लिनिंगकडे लक्ष असतंच नसतं असं नाही. तर बऱ्याच जणांना वाटत असेल हे काय घरात बघते की नाही, कामं करते की नाही. तर सगळ्या माझ्या मैत्रिणींना आणि जे माझे ब्लॉग सबस्क्रायबर आहेत, जे कोणी अजून सबस्क्राईब न करता बघत आहे, त्या सगळ्यांना मी सांगू इच्छिते की मी घरात खूप सारं लक्ष देते आणि वाटत असेल सगळं तसं सगळ्यांना की नाही देत, पण मला टापटीप आणि क्लिनिंग खूप आवडते. अशा प्रकारे छान असं क्लिनिंग झालेलं आहे. आता ओटा, चला ओटा तर क्लीन झालेला आहे. थोडा वेळ बसले, बसल्यानंतर पुन्हा आठवलं यार आज पिल्लं नाही येतं, मला पहिलं फ्रीज क्लीन करून घेऊ देत, कारण माझं पिल्लू आहे ना जेव्हा फ्रीज क्लीन करायला येतं ना तेव्हा इतका सारा पसारा घालून ठेवतं की काय विचारूच नका. तर म्हटलं चला आज क्लिनिंग करून घेऊ द्यात. आणि त्या फ्रीजमध्ये काय असो किंवा नसो, I don't know त्याला काय वाटतं, पण continue open close open close हे चालूच असतं त्याचं. तर चला आज क्लिनिंग करू म्हटलं. इतकं काय घाण झालेला नव्हता फ्रीज, कारण की मी लास्ट वीकमध्येच तो क्लीन केला होता.
तर आज थोडंसं पिल्लूनेच थोडंसं हे उघड ते उघड किंवा कुठलं झाकण ओपन ठेव आणि किंवा कुठले मसाल्याचे पॉकेटच उघड, असे सांडव थोडेफार सांडव तो करतच असतो. ती क्लिनिंग मी करत होते आणि खूप छान असं म्हणजे सारखंच पिल्लू म्हणजे काही ना काही करत असतं माझं की. आणि पिल्लूने आता तुम्हाला दाखवते पुढं की काय केले. मस्तपैकी क्लिनिंग करून घेतली फ्रीजची पण. आणि तुम्हाला माहिती आहे का, आठवड्यातून किंवा 2 आठवड्यातून मी फ्रीज हा क्लीन करतच असते, कारण की घाण अशी होत नाही आहे, पण क्लीन करेल तेवढं स्वच्छ वाटतं. आणि थोडंसं क्लिनिंग करणं पण गरजेचं असतं. नुसतंच घाण आणि ते त्यामध्ये नुसतंच आपलं सामान भरून ठेवा, भरून ठेवा, भरून ठेवा आणि मग ते बघायला पण आणि कुठली वस्तू कुठे काय सापडायला पण घाण वाटते. त्यामुळं क्लिनिंग करणं गरजेचंच आहे. त्यामुळे पहिलं आतल्या बाजू सगळी क्लीन करून घेतली. हे जे डब्बे आहेत ना, मी तुम्हाला नंतर दाखवते शेवटला, जेव्हा मी तुम्हाला जवळून दाखवते की हे डब्बे मी ह्याच्यावरून मागवले होते, मेशोवरून मागवले होते. कोणाला त्याची लिंक हवी असेल तर मला सांगू शकता, कमेंट करा, मी तुम्हाला लिंक देईल किंवा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये खाली लिंक देऊन ठेवेल मी, कारण खूप छान असे ते डब्बे आहेत आणि प्लास्टिकचे आहेत, खूप भारी. त्यामध्ये आपण मसाल्याचे फुटलेले जे म्हणजे पॅकेट वगैरे असतात ते रोल करून ठेवू शकतो किंवा मिरची असे काही आपले जे सब्जी वगैरे तुम्हाला ठेवायचे असे स्टोरेज करून तर ठेवू शकता. ते मी खूप दिवसापासून आधी मागवलेले आहेत आणि ते मी तसे ठेवलेले आहेत. तुम्ही बघू शकता फ्रीजमध्ये तुम्हाला दिसत असेल पुढे की मी कशा पद्धतीने ठेवले आहेत. आणि मस्त दिसायला पण फ्रीज खूप छान आणि ॲक्टिव्ह असं अट्रॅक्टिव्ह दिसतो. आणि असं गडबड गोंधळ, ही पिशवी इकडे ठेव, पिशव्यांमधून ठेवण्यापेक्षा ते डब्बे एकदम भारी बसतात फ्रीजमध्ये. आणि इकडचं मला डोअरमध्ये तुम्ही बघू शकताय की सगळे पॉकेट, मसाल्याच्या पॉकेटमध्ये काही काम नसतं Harshu, तरी पण त्याची काही ना काही उलझाल चालूच असते की इथे काय आहे का, तिथे काय आहे का, म्हणजे त्याची नजर फक्त शोधत असते की मला कुठे काय भेटते का, अशा सगळ्या गोष्टी तो शोधत असतो. पण काय भेटलं तर घेणं ठीक असतं, असं व्यवस्थित घेणं नसतं, काही ना काही पाड हे वगैरे करण्यात. त्यामुळे मला असं वाटलं की फ्रीज थोडासा घाण झाला आहे म्हणून म्हटलं क्लीन करून घ्यावा. तर सगळं क्लीन फ्रीज करून घेतला मी व्यवस्थित. बघू शकता हा डब्बा आहे, डब्यामध्ये मी मस्त मसाले ठेवलेले आहेत की जेणेकरून जे मला डेली यूजला लागतात की असेच आपले गोळ ह्याचे म्हणजे नाही का मटन मसाला म्हणा किंवा फ्राईड राईस मसाला म्हणा, सब्जी मसाला म्हणा, हे जे छोटे छोटे मसाले जे की मी ह्याच्यामध्ये आपल्या मसाल्याच्या डब्यामध्ये सगळे ठेवू शकत नाही की जे मी ते फ्रीजच्याच त्या डब्यामध्ये स्टोअर करून ठेवलेले असतात, कारण की ते मला इझिली घ्यायला पडतं की मग आठवतं म्हणजे हे हा डब्बा उघड तो डब्बा उघडपेक्षा त्या डब्यामध्ये व्यवस्थित सगळे मसाले आहेत असं स्टोरेज करून ठेवलेलं आहे आणि ते पटकन आठवतं, मग तिथे आपण पटकन घेऊन जायचं. की मग इतर वेळेस कसं होतं, जर इकडे तिकडे ठेवले तर मोठ्या डब्यांमध्ये शोधा वगैरे ते काढा पटकन, जर भाजी फोडणीला टाकली असेल तर मग कसं ना पटापट शोधायला होत नाही किंवा इकडे करपूनच जाईल, अशा गोष्टी घडण्यापेक्षा आपल्या हाताखाली व्यवस्थित आपण ठेवलं तर आपल्याला पटकन इझिलीमध्ये सापडलं जातं. तर इकडे फ्रीजच्या डोअरमधलं पण मी सगळं क्लीन केलं. इतकं सारं काही नाही आहे, फक्त आपले छोटे मसाले आहेत म्हणजे लाईक पावभाजी मसाला, छोले मसाला, हे जे आहेत पॅकेट ते मी डोअरमध्ये ठेवलेले आहेत की ते पण इझिली कधी लागलं तर घेता यावेत म्हणून. आणि बाकी हे खाली म्हणाल तर हे मी काही जे खाली बॉटल्स दिसतात ते तुम्हाला दाखवते. काय आपले लोणचं ते मला डेली लागतच नाही, क्वचित कधी जरी मी जेवणाबरोबर घेतलं तर.
लागतं, त्यासाठी मी लोणच्याची बरणी ही आहे जी जाम मुलांसाठी असतं. सेकंड ही आहे की माझी वेलची पावडर आहे जी मला काही असं गोड वगैरे बनवलं तर त्यासाठी लागते, म्हणून तो एक डबा. आणि हे आपले फिंगर चिप्स बनवते मुलांघरीसाठी, त्यासाठी तो मसाला आहे. आणि हे त्यांचंच सगळं कोल्ड्रिंक बनवण्याचं सामान आहे, कोल्ड कॉफीचं मुलांचं. बाकी असं आणि हे विनेगर जे की मला लागतं. सो एवढंच सगळं सामान ठेवलेलं आहे, तरीसुद्धा इतका सारा पसारा माझं पिल्लू करतं. म्हणजे मी आता बघा तुम्हाला फ्रीज क्लीन करून द्याल, तोच तुम्हाला मी नेक्स्ट डेचा जो ब्लॉग बनवेल मी 2 दिवसानंतर, त्यामध्ये तुम्ही बघू शकता की किती इकडचं सामान तिकडे झालेलं आहे. तर अशा प्रकारे फ्रीज क्लीन करून घेतलं. आणि हे जे डबे आहेत ना मस्त आहेत बघा, ओपन केल्यानंतर खाली असं मस्त त्याला हे रॅक आहे आणि खूप भारी. आणि त्यामध्ये भाज्या वगैरे मी खूप दिवसापासून यूज करते, साधारण 1-1.5 वर्ष झालं मी यूज करते. आणि डबे आहेत तसेच आणि क्वालिटी खूप छान आहे. तुम्हाला कोणाला पाहिजे असेल तर मी लिंक नक्की देऊन ठेवेल, तर तुम्ही घ्या. आणि असं मस्त स्टोरेज असे 6 पीस येतात, मी 4 ठेवलेले आहेत, 4 आणि 2 दुसरीकडे ठेवलेले आहेत. अशा प्रकारे मस्तपैकी किचन क्लीन करून, आणि जेवढं किचन क्लीन कराल ना तेवढं म्हणजे स्वच्छ वाटतं आणि खरंच तिथं फ्रेशनेस वाटतो. आणि मला जरा किचन सजवायचे आणि मी थोड्या दिवसात सजवणार आहे. आणि इकडे मी सगळं झालेलं आहे. आणि इकडे ना काय सांगू.
तर बाहेर ऊन आले म्हणून कपडे टाकले होते, पण ते पाऊस आला परत काढावे लागले. डबलचे कामं वाढतात. दुपारी झोप घेतली एक आणि त्यानंतर उठले, फ्रेश झाले तर इतका सारा अंधार पडला होता उठल्यानंतर. मग म्हटलं फायनली दिय एकीकडे मी चहा ठेवला, एकटे असले तर खरं कंटाळाच होतं, पण झोप खूप झाली होती, ती मोड होण्यासाठी मी चहा घेतला आणि मी ब्लॅक टीच घेतला, कारण की मी एकटीसाठी कसं चहा नाही घेत, पण ब्लॅक टी घ्यावं म्हटलं जरा फ्रेश वाटेल. आणि त्यानंतर केली दिवाबत्ती मी गाईज. आणि तर कसा वाटला माझा हा ब्लॉग नक्की सांगा. खूप अशी मस्तपैकी छान तुमच्यासाठी व्हिडिओ मी बनवली आहे. तर असे छान छान व्हिडिओ तुमच्यासाठी मी नक्कीच घेऊन येत जाईन. तर आणि क्लिनिंगचे म्हणा किंवा मी काय करते किंवा कशी राहते किंवा इन केस अजून काही तुमचे काही मनातील प्रश्न असेल तर नक्कीच तुमच्यापर्यंत मी पोहोचवण्याचा प्रयत्न करेल. सो अशा प्रकारे माझा दिवस गेलेला आहे. तर कसे वाटतात माझे ब्लॉग बघायला नक्की सांगा आणि आवडत असेल तर मला सबस्क्राईब करायला विसरू नका. आपल्या चॅनलवर अजूनही कोणी नवीन असेल तर लवकरात लवकर चॅनलला सबस्क्राईब करा, सबस्क्राईब केलं नसेल तर, आणि बेल आयकॉनवरही क्लिक करा, म्हणजे आपल्या चॅनल माझी नोटिफिकेशन जे काय असतील ते तुम्हाला येत जाईल की मी अपलोड व्हिडिओ केला की ते तुम्हाला लगेच नोटिफिकेशनमध्ये येत जाईल की मी व्हिडिओ अपलोड केलेला आहे म्हणून. तर अशा प्रकारे तुमचं खूप सारं प्रेम मला पाहिजेल आहे आणि मला माहिती आहे की मला भेटत आहे. आणि माझे जे अजून म्हणजे जे सबस्क्राईब केले नाही लोकं, असे भरपूर लोकं व्हिडिओ बघतात, ते त्या लोकांना पण मी म्हणते की सबस्क्राईब करून टाका आणि म्हणजे भरपूर सारं आपल्याला यूट्यूब फॅमिली मोठी होऊन जाईल आणि मला माझी फॅमिलीसारखीच तुम्ही पण माझी फॅमिलीच आहात असंच वाटतं. सो अशा प्रकारे मग मस्त मी चहा वगैरे घेतला, गरम चहा वगैरे घेतला. तिथून पुढे मुलांसाठी फोन आला की त्यांना यायचे घरी, मग त्यांना आणायला गेले आणि त्यांना घेऊन आले. तर असा काहीसा माझा दिवस होता. तर आजच्यापुरतं एवढंच. नेक्स्ट ब्लॉगमध्ये आपण नक्कीच भेटूयात. तर या तुम्ही पण चहा घ्यायला. तर अजूनही कोणी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर गाईज प्लीज लवकरात लवकर जाऊन सबस्क्राईब करा आणि तुमचं खूप सारं प्रेम राहू द्यात. तर आजच्यापुरतं एवढंच. Bye bye. Thank you for watching. Keep watching guys. Bye.